नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती, त्यासोबतच आजच्याच दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि आज मंगळवारही आहे. तर खूप प्रभावी असा आजचा दिवस आहे. तर चैत्र पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काही उपाय करत असतो. तर माता लक्ष्मीचा अखंड वास घरामध्ये असावा, त्यासाठी काही उपाय हे अवश्य आजच्या दिवशी करावे. तसेच हनुमानांची पंचोपचाराने पूजा करायची आहे आणि तसेच त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्यही अर्पण करायचा आहे. तर फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. तसेच 11 रुईच्या पानांची माळाही त्यांना अर्पण करायची आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये त्यांचे मंत्र स्तोत्रही पठण करावे. तसेच रामरक्षा स्तोत्राचेही या दिवशी अवश्य पठण करावे, कारण hanuman हे रामांचे परमभक्त होते आणि त्यामुळेच या दिवशी आपण जर हनुमानांसोबत रामाची सेवा केली, पूजा केली तर नक्कीच hanuman आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली सर्व संकटांपासून ते आपलं संरक्षण करतील. तसेच आज आपल्याला एक नारळाचा उपाय पण करायचा आहे. तर तो कसा करायचा तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी आवर्जून एक नारळ आपल्याला घेऊन यायचा आहे आणि हा नारळ आणल्यानंतर तो आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. तर नारळ हा आपल्याला नवीनच विकत आणायचा आहे. तर आधी वापरलेला किंवा घरामध्ये असलेलाच तो नाही घ्यायचा, तर आपण नवीन नारळ विकत आणायचा आहे. तर देवघरात नारळ ठेवल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर धूप दीप दाखवून ओवाळायचं आहे. तर या नारळाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर हा नारळ एका लाल कपड्यात ठेवून तो तिजोरीत आपल्याला ठेवायचा आहे. तर या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर हे नारळ तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी हा नारळ तुम्ही ठेवला तरीही चालेल. तसेच आपल्या घराची आणि आपल्या व्यवसायाची यामुळे प्रगती होणार आहे. तर आपल्याकडे चहूबाजूनी पैसा येऊ लागेल, पैसे येण्याचे मार्ग आपले मोकळे होतील किंवा ज्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल. तर या उपायाने माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. तर या दिवशी चैत्र पौर्णिमा पण आहे आणि मंगळवार पण आहे, तर त्यामुळे हा उपाय या दिवशी आवर्जून सर्वांनी करायचा आहे. त्यानंतर अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, प्रत्येकाच्या काहीतरी इच्छा या असतात, तर त्या पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो संपूर्ण पाण्याने भरलेला असावा असा आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तर हा घरी आणल्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि हा नारळ hanuman मंदिरामध्ये जाऊन हनुमानांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमची जी इच्छा असेल ती इच्छा आपल्याला मारुतींना बोलायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून हनुमान चालिसेचं पठण आपल्याला करायचं आहे.
तर हनुमान चालिसेचं पठण हे 3 वेळा करायचं आहे. तर हा उपाय बघा आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो आणि त्यामुळे तुमच्या इच्छापूर्तीसाठी या दिवशी हा नारळ अवश्य तुम्ही हनुमानाच्या चरणाजवळ अर्पण करा. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त उपाय हा श्रद्धेने आणि मनोभावी करा, नक्कीच नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर हनुमानांची कृपा दृष्टी तुमच्यावर कायम राहील आणि तुमच्या इच्छा, ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छाही पूर्ण होतील. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये खूप अडचणी असतील, तुमच्या घरात दोष असतील, कोणाचं घरामध्ये कोणाचंही एकमेकांसोबत पटत नसेल, मुलं चिडचिड करत असतील, घरामध्ये नजर दोष असेल तर यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला 4-5 कापूरवड्या ठेवायच्या आहे आणि त्या कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि हे नारळ आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवून त्याचा धूर आपल्याला संपूर्ण घरामध्ये आपल्या फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि तो परत आपल्याला घरामध्ये आणायचा नाही. तर घराच्या बाहेर गेल्यानंतर तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे किंवा निर्माल्यात टाकला तरीही चालेल. तर यामुळे आपल्या घराला लागलेली नजर दोष, मुलांना लागलेली नजर बाधा, वाईट दोष तर हे सर्व या उपायाने नष्ट होतील. सोबतच घरामध्ये जी असलेली जी काही नकारात्मकता असेल तर तीही नष्ट होण्यास मदत होईल. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय उद्या संध्याकाळी हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला दिवे लागणीला करायचा आहे. तर अवश्य आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.